काय कायद्याने असेल ते कायद्याने होते. मुद्दाम आम्ही काय नवीन कायदे लिहायला बसलेलो नाही आहोत आणि नवीन कायदे लिहिलेले नाही आहेत.
सर, आपण शेतकरी आंदोलनाविषयी आता बोललात आणि म्हटलात की ही घोषित आणीबाणी आहे का? एकीकडे तोडगा तर निघत नाहीये आणि दुसरीकडे काही भाजपचे नेते असे म्हणतायत की हे खरं तर देशाच्या एक एकतेसाठी डेंजर आहे, कारण की बरेचसे
कायदे जर राज्यात लागू झाले तर तुम्ही विरोध करतानाही केंद्राकडनं ते कायदे लागू होतील आणि नवा कायदा येणार का राज्य सरकारचा?
नाही, त्याच्यामध्ये जे शेतकऱ्याच्या हिताचं असेल तेच हे राज्य करेल. शेतकऱ्याच्या हिताचं नसलेले एकही हिताची नसलेली एकही गोष्ट हे राज्य स्वीकारणार नाही.
सीएम सर, सीएम सर, शेतकऱ्यांच्या संदर्भात तुम्ही जे भूमिका घेताय, एका बाजूला काँग्रेस आंदोलन केलं, एनसीपीने देखील भारत बंदच्या दिवशी हे केलं होतं.
ठीक आहे, मला असं वाटतं बरीच चर्चा झालेली आहे.
शिवसेना थेट राज्यामध्ये एवढी शक्ती जर आहे तर रस्त्यावर का दिसली नाही, आंदोलन का केलं जात नाही?
नाही, ठीक आहे ना.
मात्र वारंवार
नाही, प्रत्येक
केलं ना आंदोलन,
टीका किंवा कायद्यांवर निर्बंध घालतात.
आम्ही आम केलं ना,
शिवसेनेने पण आंदोलन केलं, एकत्र केले केलं
एनसीपीने केलं ते सांगितलं ना, एनसीपी
जसं जसं आता कालच्या पत्रकारांच्या सोबत सगळे पत्रकार का नाही उतरले हा पण प्रश्न आहे.
आंदोलन.
चला, धन्यवाद, जय maharashtra.
देतानाची कारणं दिलेली आहेत की या सरकारने गेल्या वर्षभरात काहीच काम केलेलं नाहीये. तुमच्यावर सुद्धा विरोधकांनी या टीका केलेली आहे सगळ्या प्रकरणात.
गेलं वर्ष त्यांचं सरकार कधी पडतंय आणि सरकार कधी पडणार ह्याचे मुहूर्त काढत बसण्यामध्ये गेलेलं आहे आणि त्यामुळे कदाचित त्यांनी सरकारने काय काय कामं केलेत हे बघितलं नसेल. आपल्याला कल्पना आहे की साधारणतः एक आठ एक दिवसापूर्वी ह्याच सभागृहात गेल्या वर्षभरामध्ये सरकारने काय कामं केली त्याची पुस्तिका ही आपल्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्राच्या जनतेसमोर ठेवलेली आहे. कुठेही जनतेकडे किंवा जनतेमध्ये सरकारबद्दल नाराजी किंवा असमाधान असल्याचा सूर नाही आहे. विरोधी पक्ष म्हटल्यानंतर त्यांच्या नावात पक्षाच्या आधी विरोधी आहे त्या शब्दाला त्यांना जागावं लागतं आणि म्हणून त्यांनी जे काही लिहिलेलं आहे ते त्यांच्यापुरतं बरोबरच आहे.
सीएम सर, प्रश्न असा आहे,
सर, राज्यामध्ये अघोषित आणीबाणी आहे.
जनता पक्षाच्या सर्व थरावरच्या नेत्यांनी ठरवायचं की हे लेफ्टिस्ट आहेत का अतिरेकी आहेत, पाकिस्तानी आहेत, चीनी आहेत की आणखीन कुठून आलेले आहेत, हे त्यांचं त्यांनी जर का शोध लागत असेल तर त्यांची हेर यंत्रणा जी आहे ती फार प्रभावी मानावी लागेल. पण आपल्याच अन्नदात्याला त्याला तुम्ही त्याच्यावरती अन्याय करताना देशद्रोही ठरवणं, अतिरेकी ठरवणं हे मला वाटतं आपल्या संस्कृतीमध्ये बसत नाही, हे आपल्या संस्कृतीत बसत नाही. आणि जे तुम्ही आता म्हणालात की त्यांच्याविरुद्ध म्हणजे आमच्या विरुद्ध कोणी काय केलं तर गुन्हा दाखल होतो, पण जर आपल्या न्याय हक्कासाठी रस्त्यावरती येणारा आपला अन्नदाता असेल तर त्याच्याशी नीट जाऊन बोलण्याच्या ऐवजी त्यालाच देशद्रोही, अतिरेकी, चीनी, पाकिस्तानी, म्हणजे पाकिस्तानमधनं कांदा आणणारे तुम्हीच, आता पाकिस्तानमधनं शेतकरी पण आणायला लागलात.
का आपल्या शेतकऱ्यांना पाकिस्तानीचं सर्टिफिकेट द्यायला लागलात? हे अशा पद्धतीने हा जर कारभार चालणार असेल तर हा तुघलकी कारभार काय आपला देश सहन करणार नाही.
मागे साखर पण आणली होती.
साखर पण आणली, साखर पण तिकडनं आणायचं. म्हणजे आपला शेतकरी त्याच्या न्याय हक्कासाठी त्याचा जो काय तो मरमर मरून जे काय सोनं पिकवतो, सोनं म्हणजे अन्न, नाही तर पुन्हा त्याच्यावरती धाडी पडतील की आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जर सोनं पिकवतो, जातील आणि शेतकऱ्याच्या घरावर धाडी टाकतील. तर तसं नाही मी म्हणत, ते अन्नधान्य पिकवतो तर त्याच्या हक्काचं, त्याचे हक्क हिरावून घेता आणि बाहेरून कांदा आणतोय, साखर आणतोय, हे आणतोय, हे कुठला कारभार आहे?
सर, एक प्रश्न आहे की गेल्या क्वार्टर
त्यांच्या हक्कावरती गदा येते. तर ती मर्जी आणि अधिकार याच्यात फरक आहे, तो ज्याने त्याने समजून घ्यायला पाहिजे.
सर, मला एक प्रश्न विचार मला एक विचारायचं आहे.
तुम्ही एक
आपण सगळ्यांबद्दल बोलतोय, शेतकरी बोलतोय, सगळ्यांबद्दल बोलतोय, पण ज्या पत्र कायद्यामध्ये काम कामगार संघटना उतरल्या, पण पत्रकारांची संघटना, आम्ही काल आंदोलन केलं की पत्रकारांना कधीही काढून टाकण्याचा अधिकार सरकारने मालकांना दिलाय. कामगार कायदा बदललाय, आता पेट्रोलला कामगार कायदा त्यांनी नवीन केलाय ना, केंद्र सरकारने केलाय.
कामगार कायदा कोणी बदललाय? नाही, कोणी बदलला? मग इकडे आणीबाणी कशी?
मग मी म्हणूनच प्रश्न विचारते हा पुन्हा की आपल्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रात तो लागू केला जाऊ नये.
नाही नाही म्हणूनच हे आता हे जे सगळे घटक आहेत, आता जसं काल आपण सगळे आंदोलनाला बसला होतात, बरोबर आहे. आता माझी इच्छा हीच आहे की आपण सगळे जर न्याय हक्कासाठी लढत असू तर तुम्ही या तुमच्या हक्काचं जे असेल ते आपण तिकडे व्यवस्थित मांडू. परंतु आता ही जर का गळचेपी वरनं होणार असेल, कामगार कायदे आणून, कृषी कायदे आणून, तर तु तुमच्या हिताचं आहे असं आम्ही म्हणतो. आणि ते जर का तुम्हाला पटलं नसेल तर ते तुम्हाला काय आम्ही तुरुंगात टाकून पटवून द्यायचं? हेच तिकडे होतंय, हेच तिकडे होतंय. आणि म्हणून मला असं वाटतं कामगार आहेत, शेतकरी आहेत, सगळेजण आहेत, पत्रकार आहेत.
पत्रकार आहे,
आणि आता तुम्ही कामगार कायद्यात पत्रकार धरले म्हणून कामगार धरलं, तर यांच्या न्याय हक्काबद्दल जर कोणी काय बोललं तर तो देशद्रोही.
पत्रकार
मग उद्या मी तुम्हाला, अर्थात ते कालचं तुमचं आंदोलन हे त्या कायद्याविरुद्ध होतं, पण मग मी तुम्हाला असं म्हण म्हणेन का की हे चिनी पत्रकार आहेत, हे पाकिस्तानी पत्रकार आहेत, हां, हे अयोग्य आहे.
कसं काय?
म्हणजे जर तू जर विरोधात बोलला आणि त्याला तुरुंगात टाकली ही आणीबाणी असेल तर न्याय हक्कासाठी लढ्यावरला उतरल्यानंतर त्यांना देशद्रोही ठरवणं हे आणीबाणीपेक्षाही जास्त मोठं पातक आहे.
सर तुम्ही
सर, प्रामुख्याने
मुद्दा मुद्दा असा उपस्थित होतो.
कुछ रिलीफ देंगे, लेकिन उसके बाद टोटल यू टर्न दिखाई दिया था.
तुम्ही ते डिटेल सांगा ना, कारण अनेकदा ह्या विषयावरती चर्चा झालेली आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा काय होता, ते जे काय असं भासवलं जाते त्यांच्याकडनं की आम्ही दरवाढ केली किंवा वाढीव बिल, असा काय हा प्रकार नाही आहे. संपूर्ण परिस्थितीचा अभ्यास आम्ही केल्यानंतर नक्कीच त्याच्यामध्ये काही ना काहीतरी करावं ही सगळ्यांची इच्छा आहे, आमची पण इच्छा आहे. आणि त्याच्यात ज्या वेळेला आम्ही निर्णयाप्रत येऊ तेव्हा तो निर्णय सगळ्यांना माहिती होणार आहे.
दोन महत्वाचे सामाजिक विषय सध्या राजकीय राज्यात पेटलेले. एक तर मराठा आरक्षणावरून मराठा समाज आंदोलन करतोय, एकीकडे दुसरीकडे ओबीसी ओबीसी समाजही आता आंदोलनाच्या पावित्र्यात आहे. त्यांना कुठेतरी भीती आहे की त्यांचं आरक्षण काढून मराठ्यांना दिलं जाईल.
नाही, याच्यामध्ये मी स्पष्ट भूमिका करतो आपल्याकडे.
मराठा समाजाच्या आंदोलनाबाबत सुद्धा जे काय आहे ते आता कोर्टामध्ये आहे. त्याच्यात वेळोवेळी आम्ही मराठा समाजातील विविध विविध संघटनांशी चर्चा करतोय, त्यांच्या नेत्यांबरोबर चर्चा करतोय. काल परवाकडे सुद्धा जी काही तारीख होती त्या आधीसुद्धा चर्चा झालेली आहे, वकिलांशी चर्चा करतो आहे आणि सर्वानुमते कोर्टात जे काय मांडायचं आहे ते मांडलं जाते. दुसरा भाग जो तुम्ही सांगितला आहे ओबीसी समाजाचा, ओबीसी समाजामध्ये सुद्धा गैरसमज पसरवण्याचा कोणीही प्रयत्न करू नये, कारण त्यांच्या त्यांच्या हक्काचं जे काय आहे त्यातलं एक कणसुद्धा आम्ही कुठेही कमी करणार नाही, कमी होऊ देणार नाही. आणि त्यांच्याही बाबतीमध्ये जे काय त्यांच्या न्याय हक्काचं आहे ते देण्याबाबतीत त्यांच्या विविध संघटनांशी आमची वेळोवेळी चर्चा होते आहे. मंत्री आमच्या मंत्रिमंडळाची एक उपसमितीसुद्धा नेमलेली आहे, तीसुद्धा चर्चा करते. आणि एकूणच राज्यातील हा काय सामाजिक सलोखा आहे तो बिघडवण्याचा विरोधी पक्षांनी प्रयत्न करू नये, महाराष्ट्राची एकजूट त्याला तडा जाईल असं त्यांनीसुद्धा काही करू नये. आणि पुन्हा एकदा सांगतो की मराठा समाजाच्या न्याय हक्काची लढाई जी आता कोर्टात चालू आहे ती पूर्ण ताकदीने सरकार लढतं आहे, त्याला सगळेजण सहकार्य करतात आहे करत आहेत. आणि ते एकदा चित्र बघितल्यानंतर मग ओबीसी समाजाला कारण नसताना डिवचण्याचं काम कोणी करू नये. मी पुन्हा एकदा सांगतो, ओबीसी समाजाचंच नव्हे तर ज्यांच्या ज्यांच्या जे काही हक्काचं आहे त्याच्यापैकी काहीही हे सरकार कमी करणार नाही.
सर, याला धरून एक मागणी, प्रवीण दरेकर यांना घोटाळ्याप्रकरणी ताब्यात घेऊ किंवा त्यांच्यावर कारवाई करू असं विरोधकांचं म्हणणं आहे आणि तुम्ही विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करताय या माध्यमातून, असा देवेंद्र फडणवीसांनी आरोप केलाय.
त्यांचा आरोप आहे की पोलीस पोलिसांचा
प्रवीण दरेकरांना ताब्यात घेऊ असं कुणाच्या तोंडातनं निघालं?
देवेंद्र फडणवीस असं म्हणले की विरोधकांची मुस्कट नाही,
नाही नाही, तुम्ही तुम्ही मला सांगा ना. आमच्या मुख्यमंत्र्यांच्या सहित आमचं जे मंत्रिमंडळ महाविकास आघाडीचं आहे, बाळासाहेब असतील, जयंतराव असतील, एकनाथराव असतील, मी असेल, आमच्या कुणाच्या तोंडातनं असं निघालं किंवा सहकार मंत्री बाळासाहेब पाटील असतील,
ताब्यात घेऊ म्हणजे कारवाई करू त्यांच्यावर, तुम्ही
मुंबई बँकेचं जे
असं कोण म्हणाला कोण?
सरकारच्या विरोधात आवाज उठवत असाल तर तुमच्यावर कारवाई केली जाईल
अरे को
चौकशी थांबली.
असं म्हणून विरोधकांची मुस्कटदाबी केली जाते असं
अहो कोण म्हणालं?
देवेंद्र फडणवीसांनी आरोप केला तुमच्यावर.
अहो आरोप त्या बिनबुड बिनबुडाचा आरोप आहे, त्याच्यात तथ्यच नाही ना.
नाही ते सुचव नाही नाही तसं देवेंद्र फडणवीस सुचवतात का आम्हाला?
सीएम सर
म्हणजे त्यांचं कल्पना नाही की त्यांना त्यांच्या पक्षात कोण हवेत आणि कोण नकोत हे त्यांच्या पक्षात सुद्धा कळेना असं झालेलं आहे. म्हणून देवेंद्र फडणवीस आम्हाला काही असं
हे तुम्ही जलयुक्त शिवारची चौकशी तुम्ही जलयुक्त शिवारची चौकशी
सूचना सुचवतात की काय, पण ते जर सुचवत असतील आणि काही माहिती देत असतील तर त्यांनी जरूर द्यावी.
जलयुक्त शिवारची तुम्ही चौकशी लावली, त्याचबरोबर मुंबई बँकेची चौकशी आता सुरू आहे.
सीएम सर सीएम सर मुद्दा असा उपस्थित होतोय.
या सगळ्या प्रकरणात विरोधकांची मुस्कटदाबी होते असा त्यांचा आरोप आहे.
म्हणजे त्यांनी काही केलं तरी चालून द्यायचं असं त्यांचं मत आहे का? म्हणजे त्यांनी काही करावं ते चालतं आणि त्याचा जर का चौकशी जर समजा लावली, अजून प्रवीण दरेकरांच्या बाबतीत तर जसं माननीय उपमुख्यमंत्री म्हणाले तसं आम्ही कोणी तसं म्हटलेलं नाही आहे, पण ते म्हणावं असं देवेंद्र फडणवीस सुचवत असतील तर तो त्यांचा विषय झाला. पण असं कुठेही आणीबाणी आणि त्यांच्या तोंडात आणीबाणी हा शब्द कदाचित शोभत असेल, कारण एकूण जे काय चाललेलं आहे देशभरामध्ये आंदोलनाच्या बाबतीत असेल, एक सगळ्याच बाबतीमध्ये, मग त्यांच्यावरती टीका करणाऱ्यांना सुद्धा कसं तुरुंगवास घडला, काय घडला हे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे, कारण तुमच्या माध्यमातून आम्हाला कळतं.
नाही नाही पत्रकार मित्रांनो, जलयुक्त शिवाराचा मुद्दा काढला.
Electricity bill को ले
जलयुक्त शिवाराच्या संदर्भामध्ये कुणी त्या ठिकाणी केलं?
हां,
कॅगनी काढलं ना.
ताशेरे कोणी मारले?
कॅगनी जर त्या ठिकाणी काढल्यानंतर शेवटी त्याच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी उत्तर देताना ते उत्तर त्या ठिकाणी द्यावं लागलं, कारण कॅगचे ताशेरे हे खूप महत्त्वाचे असतात. आपण पण अनेक वर्ष ते बघताय आणि त्याच्यामुळे ती इन्क्वायरी लागली.
C M sir, electricity bill को लेके महा, महाविकास आघाड़ी के आगे कुछ स्टेप्स लेने वाली?
CM साहेब, मुद्दा उपस्थित होतोय.
आता ते केंद्राबद्दल बोलतायत,
सर, कृषी कायद्याविरोधात कृषी कायद्याविरोधात
सर, तुम्ही पत्र लिहिलेलं होतं
केंद्राबद्दल बोलतायत.
जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर भाजपचे नेते रोज एक एक विधानं करतायत आणि हा कायदा कसा चांगला आहे हे पटवण्याचा प्रयत्न करतात. आज
तिकडे का नाही जात? दिल्लीत जाऊन बोला ना. ते जे काही शेतकरी तिकडे बसलेत हेच तर ते म्हणतात की आमच्याशी बोला. तर जे जे ज्यांना ज्यांना महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना तथाकथित हा कायदा नीट कळलेला आहे त्यांनी कृपा करून दिल्लीतल्या रस्त्यावरती उतरलेल्या शेतकऱ्यांच्या मध्ये जाऊन तो कायदा किती त्यांच्या हिताचा आहे ते त्यांनी सांगावं.
सर, रेल्वेला आपण पत्र लिहिलेलं की सगळ्यांसाठी रेल्वे खुली करा, पण त्याच्यावर अजून त्यांच्याकडनं असा पॉझिटिव्ह रिप्लाय नाही आलेला आहे. तर एक्झॅक्टली काय आहे, कधीपर्यंत रेल्वे सगळ्यांसाठी खुली होईल किंवा काही अजून बोलणी चालू आहेत का रेल्वे?
बोलणे तर चालूच आहेत आमची आणि लवकरात लवकर व्हावं अशी आमचं मत आहे.
सर, राज्यामध्ये यापुढे शिपाई भरती करू नये, शाळेमध्ये खास करून शिपायांची भरती करू नये असं एक परिपत्रक निघालं, त्याला राष्ट्रवादीच्या विक्रम काळेंनीच विरोध केलाय. काय भूमिका आहे सरकारची? अशा पद्धतीने पद भरती न करणं योग्य आहे का भविष्यात?
सरकारची त्याच्यामध्ये ही भूमिका आहे. माझी ह्याच्याबद्दल बरीचशी चर्चा झाली. पाठीमागच्या काळामध्ये शिपाई, क्लार्क वगैरे हे सगळे भरले जायचे. हे भरताना त्यांनी कॉन्ट्रॅक्ट बेसवर त्या भरावे आणि भरून त्यांचा जो खर्च असेल तो राज्य सरकार देईल असं सर राज्य सरकारनी शिक्षण विभागाला सांगितलं, अर्थ विभागाने शिक्षण विभागाला सांगितलं. त्याच्यावर तिथं भरायचे नाहीत असं कुठंही नाही, ते भरायचे, फक्त कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरायचे आणि त्याचा पूर्ण खर्च हा राज्य सरकार करणार, जेवढे गरजेचे असतील तेवढेच.
नाही, पण हे कायमस्वरूपी काढून कंत्राटी करणं याला विक्रम काळे म्हणजे तुमच्याच पक्षाचे ते आमदार आहेत, त्यांनीच विरोध केलाय त्याला.
त्यांनी विरोध केला, त्यांनी त्यांची भूमिका, प्रत्येकाला आपलं आपलं वैयक्तिक मत मांडण्याचा अधिकार त्या ठिकाणी आहे. आम्ही ज्यावेळेस एकत्र बसू, ते आल्यानंतर अधिवेशनाच्या काळात आम्ही त्यांच्याशी बोलू. ते त्यांच्या पद्धतीनं भूमिका मांडतायत, कारण ते शिक्षकांचं प्रतिनिधित्व मराठवाड्याच्या वतीनं करतायत, म्हणून त्यांना तशी भूमिका मांडणं साहजिकच गरजेचं आहे. पण आजही मी मगाशी सांगितलं, आठ आठ नऊ नऊ दहा दहा हजार कोटी रुपये महिन्याचं गेल्या वर्षीच्या तुलनेने कमी येत असताना आपण त्याच्यामध्ये बारा हजार कोटीचा पगार करतोय, पेन्शनला पैसे खर्च करतोय. इथं कुठेही काटछाट आपण करत नाही. आपण लोकप्रतिनिधींच्या वेतनावर तीस टक्के कट लावला, परंतु इतर एका फक्त एका पगारामध्ये आम्ही क्लास वन आणि क्लास टूला पन्नास टक्के दिले, परंतु गणपतीच्या काळामध्ये ते पण त्यांचे भरून टाकले. म्हणजे हा जो वर्ग आहे जो कष्ट करतोय, काम करतोय, सेवा देतोय, सगळ्या काही गोष्टी करतोय, त्यांना ह्या अडचणीत पण व्यवस्थितपणे कसं मदत करता येईल ही भूमिका आपली त्या ठिकाणी आहेच.
सीएम साहेब, आपल्याच पक्षातले एक आमदार.